नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला जास्वंदीची कटिंग लावली होती आणि तिला चांगले पानं आलेले आहेत ते दाखवत आहे. तर ही कटिंग मी 7 जुलैला आणली होती. तर नंतर याला चांगले असे पानं आलेले आहेत. गोगलगायांनी याची पानं खाल्लेली आहेत. बऱ्याचशा कुंडीमध्ये शेणखत टाकलेलं असतं, त्या शेणखतामध्येच गोगलगाई तयार होतात आणि त्या बारीक नखासारख्या गोगलगाई असतात, त्यांनी ह्याचे पानं थोडेसे खाल्लेले आहेत. तर हे कुंडीमध्ये शोधून शोधून मी काढून त्यांना बाहेर काढत असते. तर ही एवढी कटिंग ग्रो झालेली आहे आणि पावसाळ्यात जास्वंदीची कटिंग इझिली येते, तुम्ही कोणतीही कटिंग लावली तरी. आणि ह्या जास्वंदीला 2 कलरचे फुलं येतात, तर एकाच झाडाला 2 कलरचे फुलं येतात, पिंक आणि व्हाईट. तर ही कटिंग मी एका ठिकाणी गेले होते तिथून मी मागून घेतलेली आहे. तर तुमच्या ओळखीचं नसेल तर मागितलं तरी लोकं देतात. असं काही नाही आहे की कसं मागावं वगैरे. आपण गेलो कुठे आणि आपल्याला वेगळं जर झाड दिसलं तर आपण मागून घेतली तर ते देतात. मागताना फक्त चांगलं बोलून मागायचं, देता का वगैरे असं म्हटलं तर देतात. द्या म्हटल्यावर द्या नाही बोलायचं, देता का हो असं म्हणायचं, मग देतात. तर ही कटिंग आता ही चांगली ग्रो झालेली आहे. तर माझ्याकडे बरेचसे जास्वंदीचे झाडं आहेत. व्हाईट पण आहे, पूर्ण एकच झाडाला व्हाईट कलरचे फुलं येतात. पिवळा आहे, पिवळासुद्धा मी दुसरा, पिवळ्या जास्वंदीचं सुद्धा मी दुसरं रोप तयार केलेलं आहे, ते पण पाहूयात. व्हाईट पण जास्वंदी आहे, लालमध्ये एक आहे, परत मोठं फुल असतं ते एक आहे आणि अजून एक वेगळ्या कलरचं आहे आणि अजून एक वेगळ्या, म्हणजे बरेचसे कलर, 5-6 तरी जास्वंदीचे कलर आहेत माझ्याकडे. माझ्या जास्वंदीचे बरेचसे व्हिडिओ आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिले असावेत. तर हे अशा प्रकारे तुम्ही जास्वंदीची कटिंग लावू शकता आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये इझिली ग्रो होते. तर आत्ता आपण दुसऱ्या जास्वंदी पाहूयात.
तर हे एक पलीकडं तुम्हाला जास्वंदीचं रोप दिसत आहे, ते बादलीमध्ये आहे आणि याला पांढरे फुलं येतात. तर त्याच्यावरती पपईचे पानं पडलेले आहेत, त्यामुळे ते आता व्यवस्थित दिसत नाहीयेत. आणि त्याच्याच अलीकडे त्याच बादलीमध्ये पिवळ्या कलरचं एक रोप आहे आणि ह्या बादलीमध्ये मी ते पिवळ्या कलरच्या जास्वंदीचं रोप लावलेलं आहे. ह्याला पण फुलं येऊन गेलेली आहेत. तर तुम्हाला आता ही गंमत दाखवते मी. आता हे पहा, जास्वंदीची कटिंग लावायची झाली तर हे असं असेल ना, ते लगेच उगून येते. आता ही फांदी तुटलेली आहे खाली आणि तुम्ही पाहू शकता, ही फांदी जर तुटलेली आहे आणि ही जर तोडून घेतली तर तिला लगेच मुळ्या फुटू शकतात. ही तुटलेली फांदी आहे आणि तिला मुळ्या फुटण्याच्या तयारीत आहेत, तर ही लगेच ग्रो होते. आता मी ही फांदी तोडून घेते. हे पहा, ही फांदी लगेच तुटलेली आहे आणि हिलाच आता मुळ्या फुटण्याच्या तयारीत आहे. हे जे व्हाईट व्हाईट दिसत आहे त्याच्या मुळ्या सुटलेल्या आहेत. तर अशी कटिंग तुम्ही आता लावू शकता. तर ही कटिंग आता ह्या कुंडीमध्ये मी लावून देते, कारण ही बरंचसं मोठं होतं. तर अगोदर जी कुंडीमध्ये कटिंग लावलेली आहे ते जरा नाजूक झाड आहेत आणि हे जरा मोठं झाड आहे. त्याचे पानं सुद्धा किती मोठे मोठे आहेत पहा. तर इथं थोडीशी जागा आहे आणि या शेवंतीचं रोप आहे हे आणि मेहंदीचं एक रोप आहे आणि इकडे हळद आहे. हा जो फांदी आहे ती वाकडीच आहे आणि लगेच चांगली होईल. आता ही सुकणार वगैरे नाही कारण त्याला ऑलरेडी मुळ्या फुटायला चालू झालेला आहे. आणि ही लाल जास्वंदी आहे, याचं फुल मोठं आहे. सुंदर अशी ही झेंडूची फुलं उमलत आहेत. तर ही एक लाल जास्वंदी आहे. तर इथे सुद्धा 3 कलरच्या जास्वंदी आहेत, पण आता खूप मोठ्या झाल्या म्हणून तोडून ठेवलेल्या आहेत. आणि ही एकच जास्वंदीचं मोठं झाड दिसत आहे, त्याच्या खाली अजून 2 कलरचे वेगवेगळ्या जास्वंदी आहेत. तर तुम्ही नक्की जास्वंदीची कटिंग लावा. कसं लावायचं ते पण सांगितलेलं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने लावता येते कटिंग.
तर अशी ग्रो होते. 4-5 कटिंग लावल्या तर नक्कीच त्याच्यातल्या 2-3 तरी ग्रो होतात. त्याच्यामुळे कटिंग लावताना एकच कटिंग लावू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.